त्या व्यक्तीने सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीशपद भूषवलं नाही विचारलं या ठिकाणी आपल्याला, कोणत्या व्यक्तीने भूषवलं नाही? तर मित्रांनो, या ठिकाणी जर आपण विचार केला तर ऑप्शन क्रमांक 4 आपलं उत्तर होईल, लीला सेठ. लक्षात ठेवा, लीला सेठ. या ठिकाणी बघा प्रल्हाद गजेंद्र गडरकर, शरद बोबडे, त्याच्यानंतर बघा यशवंत चंद्रचूड आणि सध्या 50वे सरन्यायाधीश असणारे धनंजय चंद्रचूड सुद्धा महाराष्ट्राचे राहणार आहेत मित्रांनो. न्यायालयाचा अभ्यास करण्यासाठी बघा आपल्याला दोन टॉपिकमध्ये या ठिकाणी डिवायडेशन करायचं आहे बघा, सर्वोच्च न्यायालय आणि मुंबई उच्च न्यायालय. सर्वोच्च न्यायालयाची स्थापना 1950ला झाली होती. सर्वोच्च न्यायालयाची स्थापना हे बघा, सर्वोच्च न्यायालय याची स्थापना 1950ला झाली होती आणि मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना बघा 1862ला झाली होती. हे दोन लक्षात ठेवा बघा, हे मुंबई उच्च न्यायालय आणि सर्वोच्च, बरोबर. मुख्यालय बघा सर्वोच्च न्यायालयाचं दिल्लीमध्ये स्थित आहे आणि याचं मुख्यालय मुंबईमध्ये स्थित आहे बघा, लक्षात ठेवा. याचे खंडपीठ नसतात बघा सर्वोच्च न्यायालयाचे आणि मुंबई उच्च न्यायालयाचे 3 ठिकाणी खंडपीठ आहेत, हे पण लक्षात ठेवा. 3 ठिकाणी कुठं आहेत तर बघा नागपूर, पणजी आणि छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी मित्रांनो सर्वोच्च न्यायालयामध्ये 1+33 या ठिकाणी बघा न्यायाधीशाची संख्या असते आणि मुंबई उच्च न्यायालयामध्ये 1 प्लस बघा 1+74, लक्षात ठेवावीत की या ठिकाणी न्यायाधीशांची संख्या असते बघा. याचं कार्यक्षेत्र बघा सर्वोच्च न्यायालयाचं संपूर्ण देशात असतं आणि मुंबई उच्च न्यायालयाचं बघा महाराष्ट्र, गोवा, दमन, दीव, दादर नगर हवेलीमध्ये कार्यक्षेत्र असतं, बरोबर. कमाल वयचा विचार केला तर 65 वर्षापर्यंत या ठिकाणी असतं सर्वोच्च न्यायालयामध्ये आणि मुंबई उच्च न्यायालयामध्ये 62 वर्षापर्यंत असतं. याच्या संदर्भामध्ये सर्वोच्च न्यायालयासंदर्भामधला कलम कोणता आहे तर कलम 124 आहे मित्रांनो आणि मुंबई उच्च न्यायालयाच्या संदर्भामधला कलम 214 आहे, हे पण लक्षात ठेवा. नियुक्ती बघा दोन्ही पण राष्ट्रपतीच करत असतात आणि शपथ बघा या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयाचे जे काही न्यायाधीश असतात त्यांना राष्ट्रपती देतात आणि मुंबई उच्च न्यायालयाचे यांना राज्यपाल देत असतात. हे सगळे पॉईंट आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर बघा, श्री धनंजय चंद्रचूड हे भारताचे कितवे सरन्यायाधीश होते? तर सांगा किती होते बघा, 50वे सरन्यायाधीश होते सर्वोच्च न्यायालयाचे आणि उदय उमेश ललित हे सर्वोच्च न्यायालयाचे 49वे या ठिकाणी होते बघा, उदय उमेश ललित हे पण लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ नाही? मी आत्ताच सांगितलं कोणत्या शहरामध्ये मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ नाही असा जर प्रश्न आला तर पुणे जिल्ह्यामध्ये मित्रांनो मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ नाही. कुठं? पुणे जिल्ह्यामध्ये, लक्षात ठेवा. मुंबई उच्च न्यायालयाचे एकूण बघा 3 खंडपीठ आहेत, छत्रपती संभाजीनगर, पणजी आणि नागपूर, लक्षात ठेवा. 1862मध्ये कलकत्ता, मद्रास, मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना झाली होती. कधी झाली होती? 1862मध्ये.
घटनेमधील कलम 214 बघा, राज्यघटनेमधील कलम 214 ते 231 मध्ये, कलम 231 मध्ये बघा उच्च न्यायालयांची संरचनेची प्रक्रिया नमूद केलेली बघा. सध्या देशामध्ये 25 उच्च न्यायालय अस्तित्वामध्ये आहेत. लक्षात ठेवा किती आहेत बघा, देशामध्ये 25 उच्च न्यायालय अस्तित्वात आहेत. आणि 25वं उच्च न्यायालय जर आपल्याला विचारलं मित्रांनो तर बघा या ठिकाणी आपल्याला लक्षात ठेवायचं आहे आंध्र प्रदेश आहे मित्रांनो. कोणतं आहे बघा, आंध्र प्रदेश हे 25वं उच्च न्यायालय आहे. हे पण पॉईंट लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न एकदम सोपा आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणती न्यायाधीशांची नियुक्ती आणि बदली करण्याची प्रक्रिया आहे? तर मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं तर ऑप्शन क्रमांक 1 आपलं उत्तर बरोबर येईल बघा. कॉलेजियम प्रणाली ही प्रणाली असते बघा बदली करण्यासाठी. सर्वोच्च न्यायालयाच्या कॉलेजियम प्रणालीमध्ये भारताच्या सरन्यायाधीशांनी 4 सर्वात ज्येष्ठ न्यायाधीशांची चर्चा केली पाहिजे. त्यापैकी बघा 2 न्यायाधीशांनी जरी आपली प्रतिकूल मत दिली तर सरकारला शिफारस करू नये. उच्च न्यायालयाच्या कॉलेजियम पद्धतीमध्ये 2 वरिष्ठ न्यायाधीशांची चर्चा करणे या ठिकाणी बंधनकारक असतं बघा. पुढचा प्रश्न एकदम सोपा आहे मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ कोणत्या ठिकाणी नाही विचारले? मित्रांनो असा प्रश्न येऊ शकतो. तर या ठिकाणी उत्तर द्यायचं मित्रांनो ठाणे. बघा मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ कोणत्या कोणत्या ठिकाणी, छत्रपती संभाजीनगर, पणजी आणि नागपूर या ठिकाणी बघा मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ आहे, बरोबर. मुंबई उच्च न्यायालयाचे बघा 3 खंडपीठ मी तुम्हाला सांगितले. भारतामध्ये भारतीय उच्च न्यायालयाचा कायदा 1861, भारतीय उच्च न्यायालयाचा कायदा 1861 अन्वये सगळ्यात आधी बघा 1862ला, सगळ्यात आधी 1862ला कलकत्ता, बॉम्बे आणि मद्रास या ठिकाणी बघा उच्च न्यायालयाची स्थापना करण्यात आली होती. कलम 214 लक्षात ठेवायचं आपल्याला, कलम 214 या अन्वये प्रत्येक राज्यासाठी बघा कोणतं कलम येते, कलम 214 या अन्वये प्रत्येक राज्यासाठी एक उच्च न्यायालय असेल अशी तरतूद या ठिकाणी करण्यात आली बघा. उच्च न्यायालयाचे प्रादेशिक अधिकार क्षेत्र संबंधित राज्याच्या समवर्तीमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. पुढचा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा मित्रांनो, सर्वोच्च न्यायालयामधील सरन्यायाधीशाची नेमणूक कोण करतं? अतिशय सोपा प्रश्न आहे. तर राष्ट्रपती मित्रांनो या ठिकाणी करत असतात. लक्षात ठेवा, सर्वोच्च न्यायालयामधील सरन्यायाधीशांची जी काही नेमणूक आहे ते राष्ट्रपती करत असतात, बरोबर. कोण करत असतात? राष्ट्रपती करत असतात. कलम 124 लक्षात ठेवा, कलम 124, कलम 124 2 अन्वये, कलम 124 2 अन्वये राष्ट्रपतीमार्फत सरन्यायाधीशांची नेमणूक केली जाते. त्यांना बघा आवश्यक वाटतील एवढ्या सर्वोच्च न्यायालयात आणि उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांचा विचार घेऊन ही केली जाते बघा. कलम 124(1), कलम 124(1) अन्वये भारताचे सर्वोच्च न्यायालय असेल आणि त्यामध्ये एक सरन्यायाधीश आणि इतर न्यायाधीश असतील असं या ठिकाणी कलम 124(1) मध्ये उल्लेख केलेला आहे पहा.
पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, सर्वोच्च न्यायालयामधील सरन्यायाधीशांची संख्या ठरवण्याचा अधिकार कोणाला आहे? सर्वोच्च न्यायालयामधील सरन्यायाधीशाची संख्या ठरवण्याचा अधिकार कोणाला आहे? तर मित्रांनो या ठिकाणी संसद, ऑप्शन क्रमांक 1 आपलं उत्तर होईल संसद. कलम 124 बघा मित्रांनो, कलम 124(1) अनन्वये भारताचं एक सर्वोच्च न्यायालय असेल ज्यामध्ये बघा एक सरन्यायाधीश असेल आणि बाकीचे न्यायाधीश असतील. हे या ठिकाणी या कलमाचं या ठिकाणी उद्दिष्ट आहे मित्रांनो. घटनेमध्ये बघा अन्य न्यायाधीशांची संख्या किती असावी हे जो काय ठरवण्याचा अधिकार आहे मित्रांनो हे सुद्धा संसदेला असतो. कोणाला असतो? संसदेला असतो. भारताच्या सर्वोच्च न्यायालयामध्ये बघा एकूण 34, लक्षात ठेवा 34 न्यायाधीश आहेत, ज्यामध्ये बघा एक सरन्यायाधीश असतात आणि 33 अन्य न्यायाधीश असतात. बघा मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलं होतं एक कोण असतात, सरन्यायाधीश असतात, बाकीचे बघा न्यायाधीश असतात, बरोबर. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, हेबियस कॉर्पस हा रिट बघा, हेबियस कॉर्पस हा रिट सर्वोच्च न्यायालयामध्ये खालील प्रकरणी वापरता येईल. कोणत्या प्रकरणी आपल्याला हा वापरता येईल? त्याचा राईट आन्सर आहे बघा, एखादी व्यक्ती जर बेपत्ता असली अथवा ठाव ठिकाणा मिळत नसल्यास बघा या ठिकाणी आपल्याला हेबियस कॉर्पस रिट हा कायदा वापरता येतो. बघा लक्षात ठेवायचं आहे, हा कायदा वापरता येतो. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, घटनेच्या कोणत्या तरतुदीनुसार, काय प्रश्न आहे बघा, घटनेच्या कोणत्या तरतुदीनुसार सर्वोच्च न्यायालयाने दिलेले सर्व निर्णय देशामधील सर्व न्यायालयावर बंधनकारक असतात? सर्व न्यायालयावर बंधनकारक असतात. अनुच्छेद 141 लक्षात ठेवायचं आहे, अनुच्छेद 141 इतके असतात बघा. कलम 141 अन्वये सर्वोच्च न्यायालयाने बघा घोषित केलेला जो काय कायदा असतो तो भारताच्या राज्य क्षेत्रामधील सर्व न्यायालयावर बघा चालतो किंवा बंधनकारक असतो बघा. याचप्रमाणे कलम 144 अन्वये भारताच्या राज्य क्षेत्रामधील सर्व मुलकी आणि न्यायिक प्राधिकारी सर्वोच्च न्यायालयाच्या नियंत्रणामध्ये या ठिकाणी काम करत असतात, बरोबर. याचा अर्थ आहे लक्षात ठेवायचा मित्रांनो. आणि सर्वोच्च न्यायालयाला भारताच्या राज्य क्षेत्रामधील सर्व न्यायालयावर तसेच न्यायाधिकावर न्यायिक परीक्षणाचा आणि नियंत्रणाचा सुद्धा अधिकार असतो. आणि मित्रांनो सर्वोच्च न्यायालयाला घटनेचा अंतिम अर्थ लावण्याचा सुद्धा अधिकार आहे. पहा हे सगळे अधिकार कोणाला आहेत बघा, सर्वोच्च न्यायालय. मित्रांनो पुढचा प्रश्न आहे बघा, न्यायालयामधील मुख्य न्यायाधीशांची नियुक्ती कोण करतं? न्यायालयामधील मुख्य न्यायाधीशांची नियुक्ती कोण करतं? सांगा पटकन उत्तर द्यायचं मित्रांनो, तुम्हाला जर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये. तर राईट आन्सर आहे बघा, कोण करतं? ऑप्शन क्रमांक 2 राष्ट्रपती. लक्षात ठेवा, न्यायालयामधील मुख्य न्यायाधीशाची जी काही नियुक्ती मित्रांनो ती राष्ट्रपती करत असतात. बघा कलम 214 अन्वये, कलम 214 अन्वये प्रत्येक राज्यासाठी बघा एक उच्च न्यायालय असेल. बघा कलम किती बघा 214, त्यानुसार बघा प्रत्येक राज्यासाठी बघा एक उच्च न्यायालय असेल. राष्ट्रपतीमार्फत बघा मुख्य न्यायाधीशाची नेमणूक भारताचे सरन्यायाधीश आणि संबंधित राज्याचे राज्यपाल यांचा विचार घेऊन या ठिकाणी पहा केली जाते. हे पण पॉईंट आपल्याला लक्षात ठेवायचा आहे.
आणि मित्रांनो, हे सुद्धा लक्षात ठेवा, सर्वोच्च न्यायालयाची स्थापना 26 जानेवारी, कधी? 26 जानेवारी 1950ला झाली होती बघा. 26 जानेवारी 1950ला झाली होती. हे पण पॉईंट लक्षात ठेवायचं आपल्याला. पहिले सरन्यायाधीश विचारलं तर बघा न्याय कानिया हे होते, लक्षात ठेवायचं आहे न्याय कानिया. पुढचा प्रश्न आहे बघा, पुढचा प्रश्न आहे बघा, संसदेने केलेला काय प्रश्न आहे बघा, संसदेने केलेला एखादा कायदा घटनाबाह्य अथवा निरर्थक ठरवण्याचा अधिकार भारतीय न्यायसंस्थेस आहे. हे जे काही विधान आहे कसं आहे बघा, तर बघा संसदेने केलेला एखादा कायदा घटनाबाह्य आहे किंवा निरर्थक ठरवण्याचा जो काय अधिकार आहे भारतीय न्यायसंस्थेत आहे का, असा जो प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. तर मित्रांनो, हे विधान पूर्ण बरोबर आहे बघा. ऑप्शन क्रमांक 2 आपलं बरोबर येईल. पूर्णपणे विधान बरोबर आहे मित्रांनो. संसद किंवा विधिमंडळ यांनी केलेला कायदा घटनाबाह्य ठरवण्याचा जो काय अधिकार आहे तो न्यायसंस्थेला आहे मित्रांनो. असा अधिकार सर्वोच्च उच्च न्यायालय यामध्ये कायदे, नियम, घटना दुरुस्ती इत्यादी बाबी येतात. संसदेचा कायदा असला तरी उच्च न्यायालय त्याबद्दल निर्णय देऊ शकत असतं पहा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, सर्वोच्च न्यायालयामधील न्यायाधीशाच्या नेमणुका करण्याचे अधिकार कोणाला असतात? तर सर्वोच्च न्यायालयामधील जे काही न्यायाधीश असतात त्यांची नेमणूक करण्याचा अधिकार राष्ट्रपती यांना असतो बघा, लक्षात ठेवायचं आहे. सर्वोच्च न्यायालयाबद्दल जर पाहिलं मित्रांनो तर नेमणूक राष्ट्रपती करतात, राजीनामा सुद्धा राष्ट्रपतीकडेच दिला जातो. पदमुक्ती बघा संसद करतं, पेन्शन पगार केंद्र सरकार देत असतं आणि निवृत्तीनंतर बघा वकिली करता येत नाही बघा, निवृत्त झाल्यावर किंवा रिटायर झाल्यावर वकिली सुद्धा करता येत नाही. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ कोणत्या ठिकाणी आहे? तर नागपूरमध्ये मित्रांनो मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ आपल्याला पाहायला मिळतो. मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ मित्रांनो मुंबई वगळता नागपूर आणि छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी मित्रांनो लक्षात ठेवायचं आहे आपल्याला. मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ कोणत्या ठिकाणी खालीलपैकी विचारलंय तर नागपूर, छत्रपती संभाजीनगर आणि मुंबई आणि पणजी लक्षात ठेवायचं आपल्याला. पुढचा प्रश्न मित्रांनो आपल्या स्क्रीनवर बघा, 1861च्या कायद्यानुसार भारतामधील खालील ठिकाणी उच्च न्यायालयाची स्थापना करण्यात आली. बघा कोणत्या ठिकाणी उच्च न्यायालयाची स्थापना करण्यात आली तर मुंबई, मद्रास आणि कोलकाता. ऑप्शन क्रमांक 1 आपलं उत्तर होईल. मुंबई, मद्रास आणि कोलकाता या ठिकाणी बघा स्थापना करण्यात आली. मुंबई, मद्रास, कोलकाता या ठिकाणी स्थापना करण्यात आली मित्रांनो. 1861च्या कायद्याने 1962मध्ये 3 ठिकाणी बघा लक्षात ठेवा, हा जो काही कायदा आहे 1861चा, या कायद्याने बघा 1962मध्ये 3 ठिकाणी बघा, 3 ठिकाणी कोणकोणते ठिकाण आहेत? मुंबई, मद्रास, कोलकाता. मित्रांनो अत्यंत महत्त्वाचं आहे, मुंबई, मद्रास, कोलकाता या ठिकाणी स्थापना करण्यात आली. आणि सध्या देशामध्ये 25 उच्च न्यायालय आहेत बघा. सातवी घटना दुरुस्ती किंवा 2 किंवा अधिक राज्यांसाठी संयुक्त उच्च न्यायालय स्थापन सुद्धा करता येतं. मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना 1862मध्ये झालेली मित्रांनो, हे पण लक्षात ठेवा. 1862मध्ये सदस्य किती आहेत बघा, 75 सदस्य आहेत आणि 3 खंडपीठ आहेत. अगला क्वेश्चन आपके स्क्रीन के ऊपर ये रहा.
अंदमान आणि निकोबार या केंद्रशासित प्रदेशासाठी उच्च न्यायालय कोणतं आहे? तर कोलकाता आहे मित्रांनो. लक्षात ठेवायचं आहे, अंदमान आणि निकोबार या केंद्रशासित प्रदेशासाठी कोलकाता उच्च न्यायालय मित्रांनो. लक्षात ठेवा, दोन किंवा अधिक केंद्रशासित प्रदेश अथवा राज्यांसाठी बघा एकच उच्च न्यायालय असण्याची तरतूद घटनेने केलेली. पहा, अंदमान व निकोबारसाठी कोलकाता उच्च न्यायालयाचं खंडपीठ आहे, बरोबर. लक्षद्वीपसाठी कोणतं आहे मित्रांनो? तर लक्षद्वीप लक्षात ठेवायचं आपल्याला. लक्षद्वीपसाठी मित्रांनो या ठिकाणी जर केरळ उच्च न्यायालय कोणतं? केरळ. दीव दमन दादर नगर यासाठी बघा मुंबई उच्च न्यायालय. पॉंडिचेरीसाठी बघा मद्रास आहे, लक्षात ठेवा, पॉंडिचेरीसाठी मद्रास आहे, मद्रास. लडाखसाठी बघा जम्मू काश्मीर उच्च न्यायालय. जम्मू काश्मीर दिल्ली यांना स्वतंत्र उच्च न्यायालय, हे पण लक्षात ठेवा. चंदीगडसाठी बघा पंजाब व हरियाणा उच्च न्यायालय. जिल्हा न्यायाधीशाची नेमणूक कोण करतात? काय प्रश्न बघा, जिल्हा न्यायाधीशाची नेमणूक खालीलपैकी कोण करतात? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या ठिकाणी जर विचार केला तर जिल्हा न्यायाधीशाची जी काही नेमणूक आहे ही राज्यपाल करत असतात. सगळ्यात लक्षात ठेवा मित्रांनो, राज्यपाल या ठिकाणी जिल्हा न्यायाधीशाची नेमणूक करतात, बरोबर. पुढचा प्रश्न आहे बघा, पुढीलपैकी कोणत्या शहरामध्ये मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ नाही? कोणत्या शहरामध्ये मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ नाही? हा प्रश्न बऱ्याच वेळेस घेतलाय आपण. तर राईट आन्सर आहे बघा याचं ऑप्शन क्रमांक 4, नवी मुंबईमध्ये नाही बघा. छत्रपती संभाजीनगर, पणजी आणि नागपूर या तीन ठिकाणी बघा लक्षात ठेवायचं आपल्याला. पणजीमध्ये सुद्धा बघा लक्षात ठेवा, मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ छत्रपती संभाजीनगर, पणजी, नागपूर या ठिकाणी आहे. पंजाब हरियाणा उच्च न्यायालय लक्षात ठेवा, पंजाब आणि हरियाणासाठी कोणतं आहे? तर जम्मू काश्मीर उच्च न्यायालय लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो या ठिकाणी, राज्य प्रशासकीय लवादाच्या अध्यक्षपदी नेमणूक कोण करतात? काय प्रश्न आहे? राज्य प्रशासकीय लवादाच्या अध्यक्षपदाची जी काही नेमणूक आहे यासाठी कोण करतात? सांगा उत्तर. कोण करतं मित्रांनो या ठिकाणी? राष्ट्रपती करत असतात. ऑप्शन क्रमांक 2 लक्षात ठेवा, राष्ट्रपती हे करत असतात, बरोबर. तर या ठिकाणी मित्रांनो कलम 323 या संदर्भामधलं कलम आहे. कलम 323 ए नुसार प्रशासकीय लवादाची स्थापना करता येते. याचं कार्य मित्रांनो प्रशासकीय अधिकारी कर्मचारी यांच्याबद्दल निर्णय देणे. उदाहरणार्थ बघा, पोलीस भरती झालेल्या कर्मचाऱ्याला जाणीवपूर्वक त्रास दिला, बदली केली अथवा बढती रोखली तर याला महाराष्ट्र राज्य प्रशासकीय लवाद म्हणजे मॅट, याला काय म्हणतात बघा, मॅट म्हणतात. मॅटमध्ये जाऊन आपल्या बाजूने निर्णय आणता येतो. आणि सर्व राज्यामध्ये राज्य प्रशासकीय लवाद नाही, हे पण लक्षात ठेवायचं आहे. महाराष्ट्र प्रशासकीय लवाद मॅटची स्थापना 1900 बघा 91मध्ये झाली होती. कधी झाली होती? 1991मध्ये याची स्थापना झाली होती, हे पण आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. 1991मध्ये. कलम या संदर्भामधलं कोणतं आहे? तर 323 ए या संदर्भामधलं कलम आहे मित्रांनो.
सदस्याची नियुक्ती राष्ट्रपतीच करतात, बडतर्फ सुद्धा राष्ट्रपतीच करतात आणि कामकाज बघा नैसर्गिक न्यायालयाच्या तत्वाने याचं कामकाज चालत असतं, हे पण पॉईंट लक्षात ठेवा. भारताचे सर्वोच्च न्यायालय कोणत्या ठिकाणी आहे? भारताचं सर्वोच्च न्यायालय कोणत्या ठिकाणी मित्रांनो? तर दिल्लीमध्ये भारताचं सर्वोच्च न्यायालय, हे पण लक्षात ठेवा. भारतीय संविधानामध्ये सर्वोच्च न्यायालय दिल्लीमध्ये असेल असं सांगितलेलं आहे. आणि उच्च न्यायालयाच्या मुख्यालयाचा उल्लेख बघा संविधानामध्ये नाही, ते राष्ट्रपती ठरवत असतात. तर मित्रांनो, भारतीय सर्वोच्च न्यायालयाची जी काही स्थापना आहे लक्षात ठेवा, भारतीय सर्वोच्च न्यायालय त्याची स्थापना 1950ला झाली होती, हे पण लक्षात ठेवा. मुख्यालय कुठे आहे तर मित्रांनो दिल्लीमध्ये मुख्यालय, लक्षात ठेवा. कलम याच्या संदर्भामधलं कोणतं आहे तर कलम 124 याच्या संदर्भामध्ये बघा. यासाठी वय किती लागतं, किमान वय त्याची अट नाही. न्यायाधीश बघा एक न्यायाधीश सरन्यायाधीश असतात, बाकीचे बघा 31 न्यायाधीश असतात, हे पण लक्षात ठेवा. कमाल वय बघा 65 वर्षापर्यंत या ठिकाणी आपण पदावर राहू शकतो. नियुक्ती राष्ट्रपती करतात, पगार पेन्शन केंद्र सरकार देतं, पदाची मुक्ती बघा मित्रांनो संसद देते आणि राजीनामा आपल्याला द्यायचा असेल तर तो राष्ट्रपती यांच्याकडे द्यावा लागतो, लक्षात ठेवा, राष्ट्रपती यांच्याकडे. ऑप्शन क्रमांक 2 क्रिस्टिना पिस्कोव्हा, लक्षात ठेवा, नाव लक्षात ठेवा, पेपरमध्ये पडण्याची दाट शक्यता आहे बघा, याची नोट्स पण काढून ठेवा एका साईडला. तर मिस वर्ल्ड 2024 ही जी काही स्पर्धा आहे मित्रांनो क्रिस्टिना पिस्कोव्हा यांनी जिंकलेली आहे, बरोबर. 71वी मिस वर्ल्ड स्पर्धा खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती? तर 71वी जी काही मित्रांनो मिस वर्ल्ड ही जी काही स्पर्धा आहे ही मुंबईमध्ये आयोजित करण्यात आली होती. कुठं? मुंबईमध्ये ही आयोजित करण्यात आली होती. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, आत्तापर्यंत किती वेळा भारताने मिस वर्ल्ड स्पर्धा जिंकलेली आहे? अतिशय IMP question आहे. तर आत्तापर्यंत मित्रांनो भारताने 6 वेळा, किती वेळा? 6 वेळा बघा ही स्पर्धा जिंकलेली आहे. किती वेळा? 6 वेळा. तर बघा कोणकोणत्या साली जिंकलेली? 1966मध्ये मित्रांनो रिटा फारियाने जिंकलेली. त्याच्यानंतर 1994मध्ये ऐश्वर्या रायने जिंकलेली, डायना हेडनने 1997ला जिंकलेली, युक्ता मुखेने 1999ला, प्रियंका चोपडाने सन 2000मध्ये आणि मानुषी छिल्लरने 2017मध्ये मित्रांनो ही स्पर्धा जिंकलेली आहे. तसंच मित्रांनो बघा जे काही महत्त्वाच्या मिस इंडिया वर्ल्ड कप आहेत, वर्ल्ड आहेत बघा जे काही मित्रांनो, त्याला पण आपण रिव्हिजन मारूयात. फेमिना मिस इंडिया वर्ल्ड 2022मध्ये बघा सिनी शेट्टीने या ठिकाणी जिंकली होती. मिस इंडिया वर्ल्ड वाईड 2022 खुशी पटेलने या ठिकाणी जिंकली होती. मिस इंडिया 2022 बघा सिनी शेट्टी. मिस इंडिया 2023 कोणी जिंकली होती? तर नंदिनी गुप्ताने जिंकली होती. मिसेस वर्ल्ड 2022 बघा सरगम कौशल. त्यानंतर मित्रांनो मिस अर्थ इंडिया ही जी काही स्पर्धा आहे मित्रांनो 2022ची ही वंशिका परमारने जिंकली होती. मिस इंडिया USA 2022 बघा आर्या वाळवेकरने जिंकली होती. मिस दिवा युनिव्हर्स 2022 दिविता रॉयने जिंकली होती. पहा मिस इंटरनॅशनल इंडिया 2023 स्पर्धा मित्रांनो प्रवीणा अंजनाने जिंकली होती. मिस अर्थ इंडिया 2023 प्रिया सेनने जिंकली होती. मिस युनिव्हर्स 2023 मित्रांनो शेनिस पॅलेसिओसने ही जिंकली होती. त्यानंतर हे बघा, मिस इंडिया USA 2023 बघा रिजुल मैनेने जिंकली होती. मिसेस इंडिया 1 2023 बघा रुपिका ग्रोवलने जिंकली होती. मिस वर्ल्ड 2022 कॅरोलिना व्हिएलास्का यांनी जिंकली होती आणि मिस वर्ल्ड 2024ची क्रिस्टिना पिस्कोव्हा यांनी जिंकलेली आहे. बघा, 2024ची मिस वर्ल्ड कोण आहे? क्रिस्टिना पिस्कोवा. मित्रांनो, हे जे काही पॉईंट आहेत हे सगळे महत्त्वाचे आहेत. आणि मित्रांनो, अशाच प्रकारच्या चालू घडामोडी पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन ऑन करून ठेवा आणि या व्हिडिओला नक्कीच लाईक करा. जर तुम्ही लाईक केलं तरच तुम्हाला बघा अशी क्वालिटी व्हिडिओ तुमचं यूट्यूब रिकमेंडेशन तुम्हाला येत जाईल. त्यामुळे व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, वाईज अँड अदर्स. बघा, वाईज अँड अदर्स हे पुस्तक खालीलपैकी कोणाचं आहे? तर मित्रांनो, सुधा मूर्ती, ऑप्शन क्रमांक 2, सुधा मूर्तीचं हे पुस्तक आहे. बघा, हे कशामुळे चर्चेत आहे? तर बघा, इन्फोसिसचे जे काही सहसंस्थापक आहेत नारायण मूर्ती यांच्या बघा ह्या पत्नी आहेत आणि लेखिका सुद्धा आहेत. बघा, ह्या सुधा मूर्ती यांची बघा राज्यसभेवर निवड करण्यात आली आहे, त्यामुळे यांचं नाव चर्चेमध्ये आलेलं आहे. बघा, 8 मार्चला जागतिक महिला दिनानिमित्त यांची नेमणूक बघा राज्यसभेवर करण्यात आलेली. बघा, सुधा मूर्ती या इन्फोसिस फाउंडेशनचे माजी अध्यक्ष सुद्धा होत्या. सुधा मूर्ती यांना पद्मश्री पुरस्कार आणि पद्मभूषण पुरस्काराने सुद्धा सन्मानित करण्यात आलेले. पहा, कला, साहित्य, विज्ञान, पॉईंट लक्षात घ्या. कला, साहित्य, विज्ञान आणि सामाजिक सेवा या क्षेत्रातील योगदानासाठी बघा भारताचे राष्ट्रपती बघा 12 सदस्यांना राज्यसभेमध्ये नामनिर्देशित करत असतात. त्यापैकी बघा यांचं नाव या ठिकाणी नामनिर्देशित करण्यात आलेलं आहे. OTT platform सुरू करणाऱ्या भारतातील पहिलं राज्य कोणतं आहे? तर बघा, OTT platform सुरू करणारं भारतामधील पहिलं राज्य बघा केरळ राज्य. कोणतं राज्य आहे? केरळ हे राज्य आहे. बघा, भारतामध्ये AI म्हणजे काय? आर्टिफिशियल इंटेलिजन्सची जे काही शिक्षण आहे बघा त्याची सुरुवात कोणत्या ठिकाणी झाली? तर भारतामध्ये AIची जी काही शिक्षणची सुरुवात आहे मित्रांनो तिरुअनंतपुरममध्ये करण्यात आलेली. बघा, लक्षात ठेवायचं आहे, तिरुअनंतपुरममध्ये. त्याचप्रकारे या ठिकाणी पहा, भारतामधील पहिली अंडर वॉटर मेट्रो, या मेट्रोचं उद्घाटन कोणत्या ठिकाणी करण्यात आलं? तर कोलकातामध्ये मित्रांनो, लक्षात ठेवा, कोलकातामध्ये भारतातील पहिल्या अंडर वॉटर मेट्रोचं या ठिकाणी उद्घाटन करण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, वनतारा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, सगळ्यांनी नोट डाऊन करून घ्या. वनतारा हे वन्य प्राण्यांचे संरक्षण आणि पुनर्वसन केंद्र कोणत्या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे? तर जामनगर, लक्षात ठेवा मित्रांनो, गुजरातमधील जामनगरमध्ये वनतारा हे वन्य प्राण्यांचे संरक्षण आणि पुनर्वसन केंद्र उभारण्यात आलेलं आहे. नेक्स्ट बघा, प्रतिष्ठित गोवर आणि रुबेला चॅम्पियन पुरस्कार कोणत्या देशाला देण्यात आलेला आहे? तो मित्रांनो हा आपल्या भारत देशाला देण्यात आलेला आहे. प्रतिष्ठित गोवर व आणि रुबेला चॅम्पियन पुरस्कार हा भारत देशाला देण्यात आलेला आहे. बघा या ठिकाणी जर पाहिलं तर रोगांशी लढण्यासाठी केलेल्या अनुकरणीय प्रयत्नांसाठी वॉशिंग्टन या ठिकाणामधील अमेरिकन रेड क्रॉस मुख्यालयामध्ये आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाच्या वतीने बघा जे काही आपले राजदूत आहेत श्रीप्रिया रंगनाथ यांनी हा पुरस्कार स्वीकारलेला आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, राष्ट्रीय युवा संसद महोत्सव, राष्ट्रीय युवा संसद महोत्सव 2024ची कितवी आवृत्ती नुकतीच संपन्न झालेली आहे? तर नॅशनल युथ पार्लमेंट फेस्टिवल याची मित्रांनो सहावी, लक्षात ठेवा, सहावी आवृत्ती नुकतीच या ठिकाणी संपन्न झालेली.